नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Marathi Tech Mitraवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी खूप साऱ्या महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि सर्व महिलांना अर्ज केल्यानंतर त्यांचा जो अर्ज आहे तो पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर तो अर्ज अप्रूव्ह कधी होणार आहे, त्यांच्या अर्जाची स्थिती काय आहे, तो अर्ज मंजूर झाला आहे, नाकारला आहे का प्रलंबित आहे का तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. येथे आपण नवनवीन अपडेट्स तसेच विविध शासकीय योजनांचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला पाहूयात तुमच्या अर्जाची स्थिती तुम्ही कशी चेक करू शकता. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून अपडेट करून घ्यायचं आहे. मी हे ॲप्लिकेशन अपडेट करून घेतलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अपडेट्समध्ये काय काय देण्यात आलेलं आहे. तर सर्वेक्षण स्थितीबद्दल माहिती दर्शवली आहे. त्याच्यानंतर सर्वेक्षण स्थिती अपडेट सूचना मिळतील. म्हणजे तुम्हाला आता या ॲप्लिकेशनमध्ये तुमचं स्टेटस इन्फॉर्मेशन पाहायला मिळेल, तसेच याचे नोटिफिकेशनही तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पाहूयात की याच्यामध्ये तुमच्या अर्जाची स्थिती कशी पाहायची. तर नारी शक्ती दूत ॲप ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या मोबाईल नंबरवरून लॉग इन केलं होतं तो मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज दाखवेल आणि स्टेटसमध्ये तुम्हाला इथं पेंडिंग दाखवेल, त्याला तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर इथं व्हेरिफिकेशन डनच्या समोर तुम्हाला एक आय बटनचं चिन्ह दिसेल, त्याला क्लिक करा तुम्ही. आता इथून तुम्ही पाहू शकता पेंडिंग टू सबमिटेड, प्रलंबित ते सबमिट केलेले, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनसाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजे तुमचा जो अर्ज आहे तो पेंडिंग टू सबमिटेड आहे, म्हणजे छाननी अंतर्गत आहे, हो हा अजून तुमचा अप्रूव्ह केलेला नाही. पेंडिंग टू सबमिटेड असेल तर तुमचा अर्ज छाननीत आहे. ज्यानंतर तुमचं स्टेटस अप्रूव्ह झाल्यानंतर इथं तुम्हाला पाहायला मिळेल सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटर करून आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे तुमचा जो अर्ज आहे तो आता मंजूर झालेला आहे आणि यामध्ये आता तुम्हाला काहीही करायचं नाही. जर तुमचं स्टेटस अप्रूव्ह झालं तर तुम्हाला तिथं काहीही करायचं नाही. आणि जर इन रिव्ह्यू असेल, पुनरावलोकनात असेल तर सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे, पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. जर तुमचा अर्ज रिव्ह्यूमध्ये असेल तर तुमचा अर्ज हा छाननीमध्ये आहे. जे कोणी अर्ज छाननी करणार आहेत ते तुमचा अर्ज छाननी करत आहेत आणि जो सबमिट करणार आहे म्हणजे तुम्ही जो आहे तो अर्ज मंजुरीची वाट पाहत आहात. त्यानंतर जर तुमचं स्टेटस रिजेक्टेड दाखवलं तर तुम्हाला याच्यामध्ये काहीही करता येणार नाही. तुमचा जो अर्ज आहे तो नाकारला गेलेला आहे, तुम्ही अर्जामध्ये काहीतरी चूक केलेली आहे किंवा तुमचे डॉक्युमेंट्स कमी आहेत, त्यामुळं तुमचा जर अर्ज रिजेक्टेड दाखवला तर तुम्हाला याच्यामध्ये काहीही करता येणार नाही. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कार्यवाही आवश्यक नाही. जर तुमचा अर्ज रिजेक्टेड केला तर त्यापुढे तुम्ही काहीही करू शकत नाहीत. त्यामध्ये तुमचा अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही पात्र नाहीत.
जर तुमच्या अर्जाची स्थिती disapprove can edit and resubmit असे जर असेल तर तुम्ही तुमच्या अर्जामध्ये तुमचा अर्ज नाकारला आहे परंतु तो एडिट करून तुम्ही सबमिशनसाठी परत पाठवू शकता. असं या चारही पाचही स्टेटसचं तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेलं आहे आणि ते तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये पाहून जाऊन तुम्ही पाहू शकता. इथं पाहू शकता disapproved can edit and resubmit, अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. त्यामुळं तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं, जर अर्जामध्ये काही चूक नसेल तर एडिटचं ऑप्शन आताच तुम्ही वापरू नका. जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ड झाला तर तुम्ही एक वेळेस एडिट करून त्याला रिसबमिट करू शकता, परंतु आता ज्यांच्याकडे एडिटचं ऑप्शनच नाही ते त्याला एडिट करू शकणार नाही. अशा प्रकारे तुमचे जे आहे ते तुम्ही फॉर्मचे स्टेटस पाहू शकता. तुमच्या पहिल्यांदा फॉर्मचं स्टेटस असणार आहे पेंडिंग टू बी सबमिटेड, म्हणजे तुमचा अर्ज छाननीमध्ये आहे. त्यानंतर जर तुमचा अर्ज पूर्णपणे बरोबर असेल, तुम्ही त्यामध्ये पात्र असाल तर तुमचा अर्ज अप्रूव्ह करण्यात येणार आहे, म्हणजे मंजूर होईल. जर त्यामध्ये छाननीमध्ये असेल तर रिव्ह्यूमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर रिजेक्ट केला असेल तर तुम्ही त्या योजनेसाठी पात्र नाही, तुमचे कागदपत्रे अपुरे आहेत किंवा तुम्ही कुठली तरी चूक केलेली आहे. आणि disapprove can be edited, disapprove can edit and resubmit याच्यामध्ये तुम्ही एकदा दुरुस्ती करून रिव्हेरिफिकेशनला रिसबमिट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये इथं तुम्ही पाहू शकता. आता हा जो अर्ज आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना in pending to be submitted, म्हणजे हा छाननीसाठी पाठवण्यात आलेला आहे, अजून याची छाननी झालेली नाही. यानंतर काही दिवसानंतर याचं जे स्टेटस आहे ते पेंडिंग टू बी सबमिटेडपासून अप्रूव्ड किंवा रिजेक्टेड किंवा रिसबमिट याच्यासाठी येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नारी शक्ती दूत ॲपमधून तुमच्या ॲप्लिकेशनचं स्टेटस पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.